भजी म्हटलं की तांदळाचं पीठ आलंच पाहिजे असं नाही बरं का. आज मी तुम्हाला दाखवते पत्ताकोबीची भजी जी अगदी कुरकुरीत होईल, तेही तांदळाचं पीठ न वापरतात. ही भजी अगदी कुरकुरीत, झटपट आणि खायला एकदम मस्त लागते. घरच्यांना, मुलांना किंवा पाहुण्यांना द्यायला ही भजी बेस्ट आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंतही शेअर करा. इथं मी अर्धा किलो पत्ताकोबी घेतली आहे, ती छान बारीक कापून घेतली. ही पत्ताकोबी तुम्ही किसूनही घेऊ शकता. इथं चवीनुसार मी मीठ घेतलं आणि छान पत्ताकोबीला लावून दाखवल्याप्रमाणे असं चुरून घेतलं. मीठ लावताना थोडा जोर लावूनच चुरायचं आहे, जेणेकरून पत्ताकोबीला लवकर पाणी सुटेल. इथं मी सर्व छान मिक्स करून घेतलं आणि 5 मिनटं बाजूला ठेवलं. 5 मिनटानंतर पत्ताकोबीला छान पाणी सुटतं. पत्ताकोबीला छान आता पाणी सुटलंय. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे, तर ही आवर्जून व्यवस्थित करा. आता पत्ताकोबीतलं आवश्यक तेवढं सगळं पाणी काढून घ्या. इथे मी सगळं पाणी असं दाब देऊन काढून घेतलं. याच्यामुळेच आपली भजी कुरकुरीत होणार आहे. सर्व पाणी व्यवस्थित निघालं की बाकीचं जे राहिलेली पत्ताकोबी आहे त्यातलंही पाणी त्याचप्रमाणे आपण दाब देऊन काढून घेऊ. यामुळे पत्ताकोबीचा जो कुबट वास आहे तोही निघतो आणि ही प्रोसेस केल्यामुळे पत्ताकोबीची भजी छान अशी कुरकुरीत होते. अगोदर किती पत्ताकोबी होती आणि पूर्ण दाब देऊन पाणी काढल्यानंतर किती पत्ताकोबी शिल्लक राहिली याचा फरक तुम्हाला इथं दिसतच असेल. इथे मी एक मोठा कांदा बारीक कापून स्लाईस करून यात घातला. कांदा घालण्याचं हेच कारण की पत्ताकोबीला खूप छान टेस्ट येते, खूप छान चविष्ट लागते. आता कांदाही त्यात छान असा मिक्स करून घेऊया. यामध्ये याच वेळेस कोथिंबीरही लगेच घाला, याच्यामुळे कोथिंबीरचा जो वास आहे तो खूप छान असा मुरवेल. आता याच्यामध्ये आवश्यक तेवढं डाळीचं पीठ घातलं. आता इथे तुम्ही पीठ हे कमी जास्त करू शकतात. इथे मी फक्त हरभऱ्याच्या डाळीचं पीठ वापरलं आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा ओवा ह्या छान चुरून घातल्या. इथे आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण अगोदर पत्ताकोबी जेव्हा आपण चुरत होतो त्यात अगोदरच आपण मीठ घातलेलं होतं. इथं मी पाव चमचा हिंग घातलं आणि थोडंसं अद्रक खिसून घातलं. इथे अजिबात मी लसणाचा वापर केलेला नाही आहे. आपल्याला भाजी वगैरे काहीच बनवायची नाही आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर इथं तुम्ही लसूण बारीक ठेचून टाकू शकतात. आता यात पाण्याचा थोडासाही वापर न करता अगोदरच सर्व छान मिक्स करा. नंतर आवश्यक लागेल तसं आपण यात पाणी घालूया. आता दाखवल्याप्रमाणे मी सर्व छान असं मिक्स करून घेते.
मला हे पीठ मळण्यासाठी अर्धा कप आणि त्यापेक्षा थोडं जास्त पाणी लागलं आहे. इथं जसं लागेल तसं मी पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घेते. ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यामुळेच आपली भजी छान अशी कुरकुरीत होईल. यामध्ये सोड्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जर तुम्ही या प्रोसेसला सोडा घातला तर तुमची भजी कधीचही कुरकुरीत होणार नाही. तर इथे मी अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही आहे आणि रव्याचाही वापर केलेला नाही आहे. इथे फक्त बेसन पिठाचा वापर आहे. ही भजी सिंहगडला जशी भेटते कुरकुरीत कांदा भजी सेम तशीच लागते. अजिबात वाटत नाही की ही पत्ताकोबीची भजी आहे. त्यामुळे ही भजी तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतरांपर्यंतही शेअर करा, जेणेकरून आपले हे व्हिडिओ सगळ्यांना बघायला भेटतील. आता छान असं पीठ मी मळून घेतलं आणि पाण्याचा हात लावून दाखवल्याप्रमाणे त्यात बोटं टोचून तसंच 5 मिनटं बाजूला ठेवलं. आता 5 मिनटानंतर तुम्हाला दाखवते. 5 मिनटानंतर पीठ छान मुरलं गेलं आहे. पाण्याचा हात त्यात लावल्यामुळे पीठ थोडं सैलसर झालं आहे. वरून अजिबात पाण्याचा हात लावायची गरज नाही. आता हे पीठ जसं आहे तसंच आपण भजी करायला घेऊया. आता यावर मी 1 चमचा कडकडीत तेल टाकलं आहे. तर तेल हे टाकाच, त्यामुळे आपली भजी छान अशी कुरकुरीत होईल. आता सर्व जिन्नस छान मिक्स करून झाले. आता आपण भजी तयार करायला घेऊया. तेल अगोदरच तापत ठेवलं आहे, त्यामुळे आता तेल छान गरम झालं. आपण मस्त असे छोटे छोटे भजी काढून घेऊया. पत्ता कोबीची भजी ऐकली असेल, पण ही भजी तांदळाचं पीठ न वापरता किती जबरदस्त लागते. यावेळेस तुम्ही आता घरीच बनवून बघा. तुम्ही म्हणाल की तांदळाचं पीठ किंवा रवा न वापरता ही भजी खरंच खूप छान अशी कुरकुरीत होते. आता दाखवल्याप्रमाणे मी 1 ते 2 बॅचेसमध्ये सर्व भजी काढून घेते. कांदा भजी, बटाटा भजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एक वेळेस ही पत्ताकोबीची भजी नक्की करून बघा. या भजीसोबत शेजवान सॉस जर असेल तर याची चव दुपटीने वाढेल. एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. रेस्टॉरंटची चव आल्याशिवाय राहणार नाही. भजी बघताना समजते की भजी किती छान अशी कुरकुरीत झाली असेल. तर नक्कीच ही सिंहगडसारखी कांदा भजी झालेली होती आमच्या घरी. माझ्या मुलालाही फार आवडली. तर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंतही पोचवा. झटपट आणि टेस्टी खानदेशी पद्धतीने किंवा माझ्या साध्यासुध्या पद्धतीने अशा रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचतील. व्हिडिओ बघतच राहा. धन्यवाद.